सांगोला शहरातील बालरुग्णालय म्हणजे पाटील हॉस्पिटल, नवजात शिशु व अतिदक्षता. आमच्या हॉस्पिटलमध्ये बालरोग उपलब्ध सुविधा, 24 तास विशेष अनुभव व प्रशिक्षित बालरोग तज्ज्ञ उपलब्ध. नवजात शिशु अतिदक्षता विभाग NICU, कमी वजनाचे व कमी दिवसाच्या बाळासाठी विशेष उपचार. बालरोग अतिदक्षता विभाग PICU, अतिगंभीर आजारासाठी विशेष उपचार. सुसज्ज शस्त्रक्रियागृह OT, प्रशस्त अंतर्बाह्य विभाग IPD, प्रशस्त बाह्यरुग्ण विभाग OPD, central oxygen, fit, झटके, मेंदूच्या आजारावर उपचार, बालदमा निदान व उपचार, रक्त भरण्याची सोय, किडनी, हृदयाच्या आजाराचे निदान व उपचार, औषधे विभाग, सर्व प्रकारचे लसीकरण. आमच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्री, कृत्रिम श्वास देण्याची मशीन, सिरीज पंप, सर्व कंट्रोल वॉर्म्स, बाळाचे तापमान बरोबर राखणारी machine, X ray machine, phototherapy, बाळाच्या काविळीच्या उपचाराकरता पल्स ऑक्सिमीटर, बाळाच्या रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण मोजण्यासाठी. मग आपल्या बाळासाठी सर्व सोयीयुक्त हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल. आमचा पत्ता: पाटील हॉस्पिटल, बालरोग, नवजात शिशु व बालक अतिदक्षता, जत रोड, कडलास नाका, सांगोला. Mobile number 7588163186, 9075003186.